जमीन भाजून काढणारी तप्त सूर्यकिरणे, उष्ण झळा, तीव्र लाटांमुळे होणारी होरपळ, असह्य उकाड्यामुळे वाहणाऱ्या घामाच्या धारा यामुळे हैराण झालेल्या महाराष्ट्रात यंदा वेळेआधीच आनंदसरीची बरसात होणार आहे. नैऋत्य मोसमी वारे चार जूनपर्यंत तळ कोकणात धडकण्याची शक्यता असून महाराष्ट्राच्या अंतर्गत भागातही वेगाने प्रगती होण्याचे संकेत आहेत. सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. यातच सूर्य कोपल्याने कमाल तापमान सत्तेचाळीस अंशापार गेले. अशातच यंदा देशामध्ये एकशे सहा टक्के पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. तर केरळमध्ये वेळेआधीच दिमाखात आगमन झाल्याने महाराष्ट्र देखील मान्सूनची चातकाप्रमाणे वाट पाहत आहे. गोव्यामध्ये तीन जून रोजी, तळ कोकणात चार जून रोजी तर पुण्यात सहा जून रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Pune.